आणि खरंच आपण त्या विठुरायाची, त्या पांडुरंगाची लेकरे आहोत आणि सुंदर असा अभंग इथे सादर होत आहे. स्वरांजली दत्त ग्रुप हा सुंदर असा आर्केस्ट्रा श्रवण करीत आहात आपण. लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई, आई तुझ्या उपकार जगी तोड नाही. ओवाळी जीव माझा सावळे विटाई विठ्ठला पांडुरंगा, जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग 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 पांडुरंग. म्हणूनच म्हणायचंय, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. आणि खरंच सुंदर अशा वातावरणात आज दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण पाहुणे, आपतेष्ट नातेवाईक सर्वजण आला तर सर्वांचे दोन्ही परिवाराकडून सहर्ष असे स्वागत होत आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा सुंदर अशा कार्यक्रमाकडे आपण वळणार आहोत आणि सुंदर अशी हिंदी मराठी गीते इथे श्रवण करणार आहोत.
Hello check, hello check, hello, hello, hello check, hello check, hello.
Hello check, hello, hello check, hello, hello check.
Hello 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 check hello.
धन्यवाद. आणि साऊंड चेक यानंतर सुंदर असं गणपती बाप्पाचं आपण इथे गीत घेणार आहोत. सर्वांनी सुंदर अशा कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे आणि लगेच सुंदर असा माझा गणपती बाप्पा, माझा मोरया, माझा वक्रतुंड, माझा गजानन, त्याची स्तुती तर झालीच पाहिजे. आणि ताईंना विनंती आहे की आपण सुंदर असं गणपती बाप्पाचं गीत इथे सादर करायचं आहे.
अरे पुनिया सुमना शिवगौरीच्या गणा, हरी पुनिया सुमना शिवगौरीच्या गणा, तोडूनिया तोडूनिया भावबंधना, तोडूनिया भावबंधना. श्री गणेश तुम्हा वंदना, श्री गणेश तुम्हा वंदना, श्री गणेश तुम्हा वंदना, श्री गणेश तुम्हा वंदना. हरिपुनिया सुमना शिव गौरीचा गणा, हरिपुनिया सुमना शिव गौरीचा गणा, तोडूनिया तोडूनिया भावबंधना, तोडूनिया भावबंधना. श्री गणेश तुम्हा वंदना, श्री गणेश तुम्हा वंदना, श्री गणेश तुम्हा वंदना, श्री गणेश तुम्हा वंदना.
गणेश तुम्हा वंदना, श्री गणेश तुम्हा वंदना, श्री गणेश तुम्हा वंदना, श्री गणेश तुम्हा वंदना.
पहिले नमन शंकराला, पहिले नमन शंकराला, शंकराच्या पार्वतीला, शंकराच्या पार्वतीला, शंकराच्या पार्वतीला, तोडूनिया तोडूनिया भाव बंधना, तोडूनिया भाव बंधना. श्री गणेश तुम्हा वंदना, श्री गणेश तुम्हा वंदना, श्री गणेश तुम्हा वंदना, श्री गणेश तुम्हा वंदना.